शेतकरी मित्रांनो, पिकांवरील रस शोषक किडी, मावा, थ्रिप्स, पांढरी माशी आणि तुडतुडे, त्याचबरोबर फुलकिडे यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक कीटकनाशक घेणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी आपण ॲसिटामिप्रिड 20% SP हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक वापर करू शकता. बाजारामध्ये आपल्याला माणिक या नावाने उपलब्ध होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाच्या माध्यमातून उत्कृष्ट पद्धतीनं किडींचं नियंत्रण होतं. ज्या रसशोषक किडी आहेत, मावा, थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे, फुलकिडे यांचं नियंत्रण खूप उत्कृष्ट पद्धतीनं होत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे एक उत्कृष्ट अंडीनाशक कीटकनाशक आहे. त्याचबरोबर ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करतं, त्यामुळं लपून बसलेल्या किडी या कीटकनाशकाच्या माध्यमातून नियंत्रित होतात. ॲसिटामिप्रिड 20% हा घटक जलद रिझल्ट देतो आणि जास्त दिवस सुरक्षा देतो. हे सर्वसाधारणपणे वापरल्या जाणाऱ्या बुरशीनाशकं, कीटकनाशकमध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर NPK water soluble fertilisers 19-19 असेल, 12-61-0 असेल किंवा 0-52-34 असेल, अशा विद्राव्य खतांबरोबर आपण याची मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, टाटा माणिक हे आपण कपाशी, भात, भाजीपाला पिकं, मिरची, वांगी, टोमॅटो, फळवर्गीय पिकं, आंबा, लिंबू, सोयाबीन अशा पिकांवरती आपण याचा वापर करू शकता रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी योग्य डोस काय? तर शेतकरी मित्रांनो, अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाणी, 7 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी, 50 ते 100 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.